जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. आदरणीय Sandhyatai Kolhatkar लिखित गीतांजली प्रकाशनद्वारा प्रकाशित समर्थ करुणाष्टके या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील ग्रंथाच्या अभिवाचनाचा हा 17वा भाग. मुक्तता आणि बद्धता या 14व्या करुणाष्टकाबद्दलचं म्हणजेच अतिविषयो तोचितो यावरचं विवेचन आज आपण ऐकणार आहोत. मुक्तता आणि बद्धता. अतिविषयो तोचितो बद्ध जाणा, कुडी वासना बापुडा दैन्यवाणा, मना कल्पना विषयी त्रास आला, तोगे तोचितो मानव धन्य झाला. श्रीराम. जनी मुक्तता बद्धता विषयांची, जनी वासना गुंतली से जयाची, तया भोगणे लागती जन्मकोटी, नको रे मना यातना तेची मोठी. श्रीराम. अतिविषयो तोचितो. संत आपल्या काव्यरचनेतून, लेखनातून दोष, अवगुण यांचा उल्लेख सहज सोप्या भाषेत करत असतात. जणू काही ते दोष त्यांच्यातच आहेत, पण तसं नसून सामान्य अज्ञानी जीवाला त्याच्या अवगुणांची, दोषांची जाणीव होऊन त्याच्यात परिवर्तन व्हावं हा त्यांचा हेतू असतो. असे बद्ध ते मुक्त प्रवास करायला, असे बद्ध ते मुक्त प्रवास करणाऱ्या जीवाला श्री समर्थ बद्धता आणि मुक्तता म्हणजे काय हे या करुणाष्टकाच्या माध्यमातून सांगत आहेत. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, त्यामुळे त्याला समाजात आपल्याला नावलौकिक मिळावा असं वाटणं साहजिकच आहे. त्यासाठी तो प्रयत्न करतो, ते जपण्यासाठी वेगवेगळ्या बंधनात अडकतो. प्रापंचिक बंधनात अडकणारा आणि त्यातच मरणारा खरा बद्ध असतो. बद्ध तो जाणीजे ऐसा, अंधारीचा अंध जैसा, असं वर्णन श्री समर्थ दासबोधामध्ये करतात. तसंच अतिविषयो तोची बद्ध जाणा, अतिविषयो तोची तो बद्ध जाणा, कुडी वासना बापुडा दैन्यवाणा, अशी करुणाष्टकाची सुरुवात करून बद्ध म्हणजे आहार, निद्रा, भय आणि मैथुन यात रमणारा स्वार्थी, अज्ञानी असा सत्संगाशी वाकडं असणारा तो असतो असं समर्थ सांगतात.
बद्ध स्वहिताचा विचार करत नाही. कामिनी कांचन यात गुरफटणारा, विषयात आसक्तीने बुडून जाणारा, केविलवाणा, लाचार असा असतो. असं सांगावं तेवढं थोडंच आहे. बद्धाची लक्षणं श्री समर्थांनी आपल्याला दासबोधातील मूर्ख लक्षण, कुविद्या लक्षण, पढत मूर्ख लक्षण आणि बद्ध लक्षण या सर्व समासांमध्ये विस्ताराने सांगितलेली आहेत. हे वर्णन ऐकल्यावर आपल्याला असं वाटायला लागतं, आम्ही दासबोधाचा, परमार्थाचा अभ्यास करणारे, देवाधर्माचं करणारे म्हणजे मुमुक्षु आहोत, आम्ही बद्ध नाही. पण बद्धता अगदी जन्मापासून अनिवार्य असते. गर्भाशयात आम्ही बद्ध असतो, पाळण्यात बद्ध, नंतर आई वडील यांच्या प्रेमात बद्ध, शाळा कॉलेजमध्ये बद्ध, नोकरीत बद्ध, व्यवसायात बद्ध, कर्माने शरीराने बद्ध. त्यामुळे आम्ही अखंड बद्ध आहोत. बद्ध म्हणजे बांधलेला असं बद्ध लक्षणात म्हटलेलं आहे. जीवनभर आम्ही बांधलेले असतो. अगदी उपासनेमध्ये बद्ध, संप्रदायाने बद्ध. मग मुक्तता ही भ्रामक कल्पना आहे का, हा विचार येतो. या चार ओळींच्या छोट्या पण आशयगर्भ करुणाष्टकात बद्ध आणि मुक्तता हा विषय समर्थांनी समर्थपणे मांडलाय. उपाधीत सापडो नये, उपाधीस कंटाळो नये, 19/10/20. असं सांगून समर्थ उपाधी करावी पण त्याला चिकटून राहू नये. चिकटलं की बद्धता येते. उपाधीत अडकणं ही सुद्धा बद्धता आहे. समर्थांनी चाफळचं मंदिर उभं केलं, पण स्थापनेच्या दिवशी ते तिथे नव्हते. दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो. ग्रंथराज दासबोध लिहितात आणि सकळ करणे जगदीशाचे असं म्हणतात. हे उपाधी करून त्यातून सुटणं आहे. ती कला जमणं म्हणजे मुक्तता आहे. विषयाची आणि त्यात असणाऱ्या आसक्तीची बद्धता ओळखून त्यातून सुटण्याची कला ज्याला कळली, तो गे तोची तो मानव धन्य झाला. हे जमलं की तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटतो, अन्यथा तया भोगणे लागती जन्मकोटी. मग मुक्ती म्हणजे काय? त्या मुक्तीची व्याख्या मोक्षयती दुःखम अनेन इति मुक्तिः. सर्व प्रकारच्या दुःखापासून, बंधनापासून, वासनांपासून, मी म्हणजे देह, हे अज्ञान, देहबुद्धी या सगळ्यातून मोकळं होण्याची अवस्था म्हणजे मुक्ती होय. भगवत स्वरूपाशी तादात्म्य पावणं हे मुक्तीचं लक्षण आहे. प्रत्येक कर्म उत्तम रीतीने करून त्यात न अडकणं म्हणजे मुक्त होणं.
असं प्रत्येक कर्मात करून ते कृतीत आणावं लागतं. उदाहरणार्थ, इतका छान स्वयंपाक केला, कोणी कौतुक केलंच नाही. अपेक्षा केली की अपेक्षाभंगाचं दुःख येतं. तसंच मलाच जमतं हे करायला, ही भावना अहंकार आणि आसक्ती वाढवते. व्यवहारात नोकरीत रोज दिलेलं कर्म 100% मन देऊन योग्य पद्धतीने करायचं. खुर्चीचा गर्व करायचा नाही. ती खुर्ची मला एक दिवस सोडायची आहे हे लक्षात घेऊन कर्म केलं तर निवृत्तीची भावना मनात ठसते आणि निवृत्तीच्या वेळी त्रास होत नाही. तेच संसारात सासू झाल्यावर संसार निवृत्ती आणि गरजेच्या वेळी कार्यरत हे महत्त्वाचं ठरतं. संसारी असता मुक्त तोची जाणावा संयुक्त. 12:1-8. हा विवेक करून कार्यरत असणारा कुठल्याही बंधनात अडकत नाही. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठात सांगतात, असोनी संसारी जिव्हे वेगुधरी. समर्थ प्रपंचात राहून परमार्थ करायला सांगतात, त्याचा हा व्यापक अर्थ लक्षात घेणं गरजेचं आहे. एकनाथ महाराजांनी प्रपंच परमार्थाची सांगड घालून जीवन कसं जगायचं हे प्रत्यक्ष आचरणात आणून दाखवलेलं आहे. बद्ध मुक्त या मनाच्या अवस्था आहेत. पारमार्थिकदृष्ट्या चार मुक्ती सांगितलेल्या आहेत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी असं संत तुकाराम महाराज म्हणतात. हे सलोकता मुक्तीचं उदाहरण आहे. तर संसारात आम्ही आमच्या घरात घरातल्या सर्वांसाठी घरचेच होऊन सर्व कर्म करायची आहेत, ती सुद्धा निरासक्त बुद्धीने, हेही महत्त्वाचं आहे. संसारी असतानाच युक्त हा भाव मुक्तीचाच आहे. हे कळलं तरच मुक्तीचा आनंद घेता येतो. समीपता प्रातस्मरणाच्या भूपाळ्यात पाय लक्ष्मीच्या हाती तिचे आम्ही काकुळती. लक्ष्मी मातेची समीपता आहे तर कुटुंबामध्ये मनाने सर्वांच्या जवळ राहून सुखदुःख हलकी करणं ही समीपता आहे. श्री समर्थांचं येथे का उभा श्रीरामा रामी रामदासा भाव जैसा जैसा भाव तैसा पंढरी राव हा अभंग म्हणजे स्वरूपता आहे. प्रपंचात प्रत्येकात परमेश्वर पाहून त्याच्याशी प्रेमाने वागणं ही स्वरूपता आहे. आणि रीता ठाव या राघवे वीण नाही ही सायुज्यता आहे. आपण प्रसन्न राहून सर्वांना प्रसन्न ठेवणं ही स्वरूपातील सायुज्यता आहे असं मला वाटतं.
चार मुक्तींचा पारमार्थिक अर्थ त्याला इथे कौटुंबिक जोड देण्याचा प्रयत्न केला. कारण श्री समर्थ प्रपंच करावा नेटका म्हणतात तो असा निस्वार्थ बुद्धीने केला तर तो फिका होत जातो आणि प्रपंची जो सावधान तो परमार्थ करील जाण याचा प्रत्यय येऊन संसारी असतानाच युक्त याची अनुभूती येते. अशा तऱ्हेने कर्म करून त्यात न गुंतण्याची कला साध्य करता आली पाहिजे, तेव्हाच मोठी कार्य होऊ शकतात हे श्री समर्थांनी दाखवून दिलं. आणि आपल्या जीवनातील आपल्या कर्माला आपण कसं वळण लावायचं ते आपल्या हातात आणि आपल्या मनावरच आहे हे लक्षात आणून दिलं. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः असं उपनिषद सांगतं. त्यामुळे बंधनात ठेवणारं आणि मुक्त करणारं मन निष्काम कर्मयोगाकडे नेण्याची प्रक्रिया म्हणजे मुक्तीचा मार्ग आहे. तो सहज साध्य नसला तरी कष्टसाध्य आहे. श्रोते हो, हे सारे करुणाष्टकामधले विचार लक्षात घेऊन आपण ते अंगीकारण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज या ठिकाणी इथेच थांबूया आणि पुढच्या भागात जनी जाणीजे योग हा सुकृताचा या करुणाष्टकाचा अभ्यास करूया. या करुणाष्टकाचं श्रवण करूया, आकलन करून घेऊया. तेव्हा पुढच्या भागात पुन्हा भेटूया. जय जय रघुवीर समर्थ.